नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुम्हाला देखील कमी खर्चात यशस्वी बिझनेस स्टार्ट करायचा आहे व तो बिझनेस खूप मोठा करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार बिझनेस आयडियाज सांगणार आहे. या बिझनेस आयडियाजमध्ये तुम्हाला कमीत कमी इन्व्हेस्टमेंट करून खूप जास्त नफा भेटू शकतो. सगळ्यात पहिली बिझनेस आयडिया म्हणजे फ्रूट सेलिंग. मित्रांनो, यामध्ये काही जास्त इन्व्हेस्टमेंट नाही आहे. तुम्हाला तुमच्या जवळच्या मार्केट यार्डमध्ये जायचं आहे आणि तिथे जाऊन तुम्हाला होलसेल रेटमध्ये जे फळे देतील ते तुम्हाला विकत घ्यायचे आहेत आणि पुढे विकायचे आहेत. उदाहरणार्थ होलसेलमध्ये तुम्ही एकशे पन्नास रुपये किलो या रेटमध्ये सफरचंद विकत घेतलेत तर तुम्हाला ते सफरचंद दोनशे ते दोनशे वीस रुपये प्रति किलो या किमतीने विकायचे आहेत. तुम्ही जर जास्त चांगल्या प्रकारचे सफरचंद घेतले तर ते तुम्ही अजून चांगल्या किमतीत विकू शकता. म्हणजे मित्रांनो, यामध्ये एका किलो मागे तुम्हाला पन्नास ते सत्तर रुपयांचा नफा भेटू शकतो. म्हणजे तुम्ही दिवसभरात दहा किलो जरी सफरचंद विकले तर तुम्ही आरामात पाचशे रुपये कमवू शकता. वीस किलो जर तुम्ही सफरचंद दिवसाला विकले तर हजार रुपये तुम्ही कमवू शकता. तर पन्नास किलो जर तुम्ही सफरचंद एका दिवसात विकताय तर तुम्हाला पंचवीसशे रुपयाचा नफा भेटून जाईल. सोबत तुम्ही संत्री, केळी, कलिंगड, पपई यांसारखी फळे देखील विकू शकता. मित्रांनो, हा खूप चांगला बिझनेस आहे. फक्त तुम्हाला तुमच्या फळांची क्वालिटी चांगली ठेवायची आहे. जर तुम्ही चांगल्या प्रकारची फळे मार्केट यार्डमधून विकत घेऊ शकलात तर तुमच्याकडे आपोआप कस्टमर येतील व तुम्ही बोलाल त्या किमतीमध्ये तुमच्याकडून फळे विकत घ्यायला ते तयार होतील. मित्रांनो, पुढची बिझनेस आयडिया म्हणजे अंडी विक्री. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की अंडी ही प्रत्येक सीझनमध्ये चालतात. जर तुम्ही एखाद्या पोल्ट्री फार्मला डायरेक्ट संपर्क साधला किंवा एखादे अंडे विक्रेते असतात जे होलसेलमध्ये अंडे विकतात त्यांच्यासोबत जर तुम्ही संपर्क साधलात तर या बिझनेसमध्ये तुम्हाला खूप चांगला नफा भेटू शकतो. आणि बघा, या बिझनेसमध्ये जास्त काही इन्व्हेस्टमेंट नाही आहे. तुम्ही साधा प्लास्टिकचा टेबल घेऊ शकता आणि त्यावर तुम्ही अंड्यांचे ट्रे मांडून विकायला लगेच सुरुवात करू शकता. मित्रांनो, एका अंड्याच्या ट्रेमध्ये तीस अंडी येतात. जर तुम्ही सुरुवातीला फक्त दहाच अंड्याचे ट्रे जरी विकलेत तरी तुम्हाला खूप चांगला नफा भेटू शकतो. जर तुम्ही एखाद्या जिमच्या बाजूला तुम्ही हा अंडी विक्रीचा बिझनेस सुरू केलात तर तुम्हाला त्याचा अधिक फायदा होईल, कारण सर्व जिममध्ये जाणारे बॉडी बिल्डर दिवसातून पंधरा ते वीस अंडी खातात. त्यामुळे प्रत्येक जण तुमच्याकडून वीकली तीन ते चार ट्रे सहज विकत घेऊ शकतात. तसेच मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल आता दोन हजार चोवीस मध्ये एक अंड जवळजवळ सहा ते सात रुपयाला भेटतो आणि जर तुम्ही होलसेलमध्ये ही अंडी विकत घेत असाल तर तुम्हाला एक अंड हा चार ते साडेचार रुपयाला पडेल. त्यामुळे तुम्ही एका ट्रेमागे साठ रुपये सहज कमवू शकता आणि जर तुम्ही दहा ट्रे दिवसाला विकले तर तुम्हाला सहाशे रुपये भेटून जातील. तसेच तुम्हाला घरातील कोणाचा सपोर्ट भेटला तर तुम्ही बॉइल्ड एग म्हणजे उकडलेली अंडी देखील विकू शकता. तर ही देखील खूप चांगली बिझनेस आयडिया आहे, नक्की ट्राय करून बघा. पुढची बिझनेस आयडिया म्हणजे केक सेलिंग बिझनेस. तुम्ही एक गृहिणी असाल आणि तुम्हाला कुकिंगची आवड असेल तर तुम्ही केक सेलिंग बिझनेस सुरू करू शकता. त्यासाठी तुम्ही तुमच्या इंस्टाग्राम किंवा फेसबुक पेजवर यासंबंधी तुम्ही यापूर्वी बनवलेले केकचे फोटोज अपलोड करा. तसेच नातेवाईकांना, तुमच्या आजूबाजूला राहणाऱ्या शेजाऱ्यांना देखील तुम्ही केक बनवता याबद्दल माहिती द्या, कारण आजच्या काळात केक खूप कॉमन झालेला आहे. आज वाढदिवस असो, ॲनिव्हर्सरी असो किंवा कोणत्याही प्रकारचे सेलिब्रेशन करायचे असेल तर केक लोक आवर्जून घेतात आणि केक घेताना कोणीही आज तीनशे चारशे रुपयांकडे पाहत नाही. त्यामुळे जर का तुम्ही खूप चांगले डिझाईनचे केक बनवत असाल तर तुमचे केक खूप चांगले विकले जातील. तसेच जर तुम्ही मार्केट रेटपेक्षा वीस ते तीस रुपये कमीने केक विकले तर तुमच्याकडे कस्टमर आवर्जून येतील. तसेच या बिझनेसमध्ये तुम्हाला जास्त इन्व्हेस्टमेंट करायची नाही आहे. केक बनवण्यासाठी जे काही साहित्य लागते ते तुम्हाला दोन ते तीन हजारांमध्ये आरामात विकत तुम्ही घेऊ शकता. तसेच एक महत्त्वाची टीप मी तुम्हाला देऊ इच्छितो की तुम्ही जमले तर केक डिलिव्हर करायचा प्रयत्न करा, कारण आजकाल काय झालंय, प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट ही घरामध्ये बसून हवी असते आणि यासाठी तुम्ही तुमच्या भावाची किंवा तुमच्या नवऱ्याची मदत घेऊन तुम्ही केक डिलिव्हर करायचा प्रयत्न करा. तसेच एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बलून डेकोरेशन सुद्धा करू शकता, कारण बघा हे बलून डेकोरेशनचे पॅकेट दोनशे ते तीनशे रुपयाला सहज भेटून जातात आणि फक्त तुम्हाला हे बलून फुगवून नीट आकारात लावायचे असतात. यासाठी कोणीही दोन हजार ते तीन हजार द्यायला तयार होतात. त्यामुळे केक बिझनेस सोबत तुम्ही साईड बाय साईड बलून डेकोरेशनचा देखील बिझनेस करू शकता. फक्त केक बिझनेस करताना तुमच्या केकची क्वालिटी कॉम्प्रोमाइज होऊन देऊ नका. केकची क्वालिटी खूप चांगली ठेवा, जेणेकरून तुमचा कस्टमर तुमच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणाला केकची ऑर्डर देणार नाही. चौथी आयडिया म्हणजे शेअर मार्केट. मित्रांनो, शेअर मार्केटचं नाव जरी ऐकलं तरी खूप जण घाबरतात, पण मित्रांनो जर तुम्हाला खरंच श्रीमंत व्हायचे असेल तर शेअर मार्केट कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्हाला जलद आणि घरात बसून चांगले पैसे कमवून देऊ शकतो. शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी फक्त एक डीमॅट अकाउंट तुमच्याकडे असणे गरजेचे आहे आणि आता अपस्टॉक्स सारखा प्लॅटफॉर्म अगदी पाच मिनिटात फ्रीमध्ये तुम्हाला डीमॅट अकाउंट बनवून देतात. तुमच्याकडे डीमॅट अकाउंट नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून अगदी मोफत तुम्ही डीमॅट अकाउंट बनवू शकता.
तसेच शेअर मार्केट संबंधी भरपूर माहिती इंटरनेटवर अगदी मोफत उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्ही सुरुवातीला चारशे पाचशे रुपये लावून शेअर मार्केटमध्ये एंट्री घेऊ शकता. पहिले दोन ते तीन महिने कमीत कमी पैसे लावून सर्व गोष्टी शिकून घ्या आणि शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट तुम्ही पार्ट टाइम सुद्धा करू शकता. तुम्हाला फक्त तुम्ही डेली लाईफमध्ये जे प्रोडक्ट्स वापरता, जसे की कोलगेट, शॅम्पू, एअरटेल, जिओ, टाटा यांसारख्या कंपन्यांचा अभ्यास जर तुम्ही प्रॉपर केलात तर शेअर मार्केटमधून तुम्ही सर्वात जलद गतीने कमी मेहनत घेऊन खूप चांगले पैसे कमवू शकता. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की सुरुवातीला हजार दोन हजार रुपये लावूनच शेअर मार्केट समजून घ्या. एकदा का तुम्हाला कॉन्फिडन्स आला की तुम्ही हळूहळू पैसे वाढवून जास्त शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही खूप चांगला नफा मिळवू शकता. तर मित्रांनो, तुम्हाला या चार बिझनेस आयडियाज कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुम्हाला अजून इंटरेस्टिंग आणि कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये अजून बिझनेस आयडिया ऐकायचे असतील तर ते देखील मला कमेंटमध्ये मेन्शन करा. मी पुन्हा एकदा यासंबंधी एक अजून एक व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा, ज्यांना जॉब भेटत नाही, ते खूप निराश आहेत, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. बघा, कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण खूप चांगला नफा कमवू शकतो या बिझनेस करून. तसेच बघा, तुम्हाला बिझनेस करताना काही चॅलेंजेस, काही अडचणी येत असतील तर त्यासंबंधी देखील तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा, मी पर्सनली तुम्हाला गाईड करेन. चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.